ताई, आम्हाला आत्तापर्यंत माहिती आहे की तुम्हाला महाराष्ट्र शासनाने आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून आणि शहरामधून खूप ट्रॉफी आणि सन्मानपत्रांनी गौरवण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला आज छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा संघटकपदी निवड करण्यात आलेली आहे आणि फुलंब्री मतदारसंघ इथे तुमची निवड करण्यात आली आहे. तुम्हाला काय वाटतं?
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. खरं तर मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची एक शाखा संघटकापासून माझा हा प्रवास आहे आणि शाखा संघटकपासून प्रवास करताना माझं काम, मला सुरुवातीपासून एक समाजसेवेची आवड आहे आणि कुठेतरी समाजसेवा करताना कुठेतरी पक्षाचा सिम्बॉल असावा म्हणून मला उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष खूप सुरुवातीपासून आवडायचा. कारण बाळासाहेबांना आणि उद्धव साहेबांना खूप मी लाईक करते म्हणून मी तो पक्ष जॉईन केला आणि त्या पक्षात जॉईन झाल्यापासून खूप माझ्याकडून सामाजिक कार्य खूप होत गेले. तर कुठंतरी माझं सामाजिक कार्य आणि पक्षासाठी माझी संघटना, पक्षाने आज कुठंतरी माझा विचार केला म्हणून आज मला पक्षाने महानगर संघटक विधानसभा, पूर्व विधानसभा आणि फुलंब्री विधानसभा असे दोन विधानसभेची जबाबदारी आज माझ्यावर दिली. खरं तर मी माझी अपेक्षा फक्त मी शहर संघटकच्या लेवललाच होती. मी तर पहिल्यापासून म्हणायचे की मला शहर संघटकचं पद लागतं म्हणून की मी काम तेवढ्या याच्यावर करू शकते. पण आज पक्षाने मी एक डोळा मागितला आणि पक्षाने मला दोन डोळे दिले. खरं तर मी मान्य उद्धव साहेबांचे आणि दामेदारांचे खरं आणि ज्योतिताई ठाकरे, घोसाळकर साहेब, खैरे साहेब या सर्वांचे मनापासून आभार मानते.
ताई, आता पक्षांची जबाबदारी खूप मोठी वाढली आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये तुमचं काय कार्य असणार आहे आणि तुमचं काय योगदान असणार आहे?
आता जवळपास आता आम्हाचे जे पदाचे 3-4 दिवसापूर्वी नियुक्तीचे जे डिक्लेअर केलं, आता जबाबदारी म्हणजे आमची वाढलीच आहे. आम्हाला मला म्हणजे पूर्व विधानसभा मतदारसंघ आणि प्लस फुलंब्री आता येणारे इलेक्शनच्या विधानसभेच्या काळात जवळपास माझं म्हणजे खूप काम वाढलेलं आहे आणि निश्चितच मी पक्षाला म्हणजे पक्षांना माझा जेवढा सहयोग होईल पक्षवाढीसाठी आणि विधानसभेसाठी, जेवढे विधानसभेत विकास महाआघाडीचे आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जेवढे येतील तेवढं माझ्याकडून जी जबाबदारी आहे ती मी निश्चितच पार पाडेल.
सर, खरं तर हा खूप मोठा विषय आहे. विधानसभा म्हणल्यावर एक महानगरपालिकेचा म्हणलं तर ठीक आहे, विधानसभा म्हणलं तर हे खूप माझ्या याची गोष्ट झाली, डोक्याच्या वरच्या लेवलची झाली. पण ठीक आहे, काही हरकत नाही. आज प्रत्येकाला स्वतःचं भूमिका मांडण्याची आहे, तर विधानसभेची नक्कीच जर मला ही दिली तर मी नक्कीच विधानसभा लढू शकते.
नाव सांगा.
सुकन्या अजय भोसले, महानगर संघटक, छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा आणि फुलंब्री विधानसभा.